हक्कभंग हक्कभंगानंतर हक्कभंग सभापती महोदय हक्कभंग हक्कभंगानंतर हक्कभंग सभापती महोदय महाराष्ट्र विधान परिषद नियम दोनशे चाळीस दोनशे एक्केचाळीस अन्वये श्रीमती सुषमा अंधारे प्रवक्त्या शिवसेना उभा गट व श्री कुणाल कांबळा यांच्या विरुद्ध हक्कभंगाची सूचना मांडण्यासाठी मी आपल्याकडे अनुमती या ठिकाणी सभापती महोदय मागतोय सभापती स्टँड स्टँडअप कॉमेडियन कुणाल कामरा याने राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय एकनाथरावजी शिंदे साहेब यांच्यागत व्यक्तिगत केलेल्या गाण्याचा विषय दिनांक पंचवीस तीन दोन हजार पंचवीस रोजी माननीय मुख्यमंत्री महोदयाने अंतिम आठवडा प्रस्तावाच्या उत्तरा दाखल विधानसभेत केलेल्या भाषणात उल्लेख केला व त्यावर आपले भाष्य करताना त्याने विधानसभेत असे निवेदन केले की के कामरा यांनी केलेल्या गाण्यातील माननीय उपमुख्यमंत्री महोदयांवरील टीकात्मक व अत्यंत खालच्या दर्जाच्या भाषेवर तसेच शिवसेना उभाटा गटाच्या नेत्याने युट्यूब सोशल मीडियाच्या माध्यमातून बाहेर देताना संबंधित कविता पुन्हा स्वतःच्या टीकात्मक आविर्भावात गावून दाखवली भाष्य केले हा सभापती एक प्रकारे सभागृहाचा किंबहुना सभागृहातील आमच्या सगळ्या सदस्यांचे सभापती मोदी अवमान आहे त्यांनी एक प्रकारे सभागृहातील सदस्याने दिवसण्याचा प्रयत्न या ठिकाणी केलाय ही बाब अत्यंत गंभीर आहे कारण सभागृह हे सर्वोच्च आहे आणि या सभागृहाचा अवमान या ठिकाणी सभागृहातले कुठल्याही पक्षाची सदस्य असले तरी त्या ठिकाणी सहन करणार नाहीत त्याच्यामुळे विचार करण्याची गोष्ट आहे या बाबतीत शिवसेना उभा त्या गटाच्या प्रवक्त्या श्रीमती सुषमा अंधारे यांनी कांबळे यांचा स्टुडिओ फोडल्या प्रकरणी युट्यूब सोशल मीडियाच्या माध्यमातून बाईट देताना पुढील निवेदन केल्याचे निदर्शनास आले काय म्हणाल्या त्या बापरे प्रचंड चिडचिड होते तोडफोड होते भगतसिंग कोश्यारी छत्रपती शिवराय आणि बाबासाहेबांबद्दल अत्यंत केली तेव्हा ही चिडचिड कुठे गेली होती आपटेमुळे शिवरायांचा पुतळा पडला तेव्हा त्या आपटेचे कार्यालय तुम्ही का फोडले नाही राहुल सोलापूरकरने छत्रपती शिवरायांची लाच घेतली असा खोटा इतिहास सांगायला के सुरुवात केली तेव्हा सोलापूरकरचे कार्यालय किंवा तो ज्या भांडारकर ट्रस्ट मध्ये होत ते तुम्ही फोडायला का गेला नाही प्रशांत कोरटकरने चक्क महाराजांच्या बायोलॉजिकल बापापर्यंत पोचायची भाषा केली तेव्हा प्रशांत कोरटकरला फोडण्यासाठी तुमचे हात का शिवसवले नाहीत एवढ्या सगळ्या खोट्या गोष्टी तुम्ही सहन केल्या आणि आता जर एखादा कलाकार अत्यंत उपवासाने वस्तुस्थिती मांडत असेल तर तुम्हाला इतक्या मिरच्या का लागल्या येस सपोर्ट कुणाल कामरा राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय श्री एकनाथरावजी शिंदे यांना व्यक्तिगत हिनवणारे गीत करताना कुणाल कामरा या कलाकाराने जाणून बुजून हेतू पुरस्पर माननीय उपमुख्यमंत्री महोदयांची व्यक्तिगत अवेलना केली असल्याचे सकृत दर्शनी सभापती महोदय स्पष्ट होते त्यामुळे श्रीमती अंधारे यांचे प्रस्तुत निवेदन म्हणजे त्यांच्या हिमतीचा कळस या सभागृहाचा अपमान करण्याचं धाडस त्यांनी केलंय श्रीमती अंधारे यांनी त्यांच्या निवेदनात संस्कृती व शाब्दिक मर्यादांचे उघड उघड उल्लंघन केले राज्याच्या उपमुख्यमंत्र्यांविरुद्ध बोलत आहोत याचे देखील त्यांनी भान ठेवले नाही तथाकथित प्रसिद्धीसाठी अशा प्रकारे उपमुख्यमंत्री पदाच्या जबाबदारीच्या पदावर बसलेल्या व एका राजकीय पक्षाच्या प्रमुखाविरुद्ध सोशल मीडियाच्या माध्यमातून अशा प्रकारे बाईट देणे हे नैतिक मूल्यांचे आहे त्यांनी सोशल मीडिया दे समोर माननीय उपमुख्यमंत्री आव्हानात्मक निवेदन केले असल्याने व त्या योग्य सभागृहातील समस्त सदस्यांना दिवसण्याचा प्रयत्न करून दोन्ही सभागृहाचा अवमान अपमान सभापती मोदय या ठिकाणी झाल्याचं चा सकृत दर्शने स्पष्ट होत आहे श्रीमती सुषमा अंधारे यांनी प्रस्तुत प्रकरणी भाष्य करताना व्यक्त केलेली खालच्या पातळीवरील भाषा व श्री कुणाल कामरा यांनी हेतू पुरस्पर माननीय उपमुख्यमंत्री महोदयांवर वैयक्तिक व उपरोधिक केलेले गाणे यातील भाषा एक प्रकारे सभागृहाचा अवमान आहे म्हणून श्रीमती अंधारे व कुणाल कामरा यांच्या विरुद्ध मी हक्कभंगाची सूचना देत आहे माझी आपल्याला विनंती आहे ही सूचना स्वीकृत करावी व या अधिवेशनात मांडण्यास आम्हाला अनुमती द्यावी ही नम्र विनंती मी सदरचे प्रकरण विशेष अधिकार समितीकडे पुढील योग्य त्या कारवाईसाठी पाठवित आहे